तर बऱ्याचदा आपण ना खूप उत्साहात येऊन एखादं YouTubeचं चॅनल जे असेल ना तर ते चालू करतो, पण आपण अशा काही चुका करतो ना की त्यामुळे आपलं चॅनल जे असेल ना तर ते स्टक होतं, व्ह्यूज वाढत नाहीत, इम्प्रेशन्स येत नाहीत आणि कधी कधी तुमचं चॅनल जे असेल ना तर ते डेड होतं. आता या चॅनलवरती तुम्ही व्हिडिओज बघता तर ऑलमोस्ट तुम्ही जर माझे सबस्क्रायबर्स बघितलेत तर ब्याऐंशी हजार सबस्क्रायबर्स जे असतील तर ते माझे आता झालेले आहेत. पण इथे सुद्धा मला खूप प्रॉब्लेम्स येतात, खूप गोष्टी माझ्या लाईफमध्ये सुद्धा किंवा माझ्या YouTubeच्या करिअरमध्ये अप अँड डाऊन झाल्यात. तर ज्या चुका मी केल्या आणि ज्या मला समजल्या की या करायला नको होत्या, तर या चॅनलच्या माध्यमातून अशा तीन गोष्टी ज्या असेल तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, सो that मी केलेल्या चुका तुम्ही नका करू आणि तुमचं चॅनल जे असेल किंवा तुमची YouTubeची जर्नी जी असेल तर ती अगदी स्मूथली रन होणार आहे. तर माझी सगळ्यात पहिली चूक जी होती तर ती कंटिन्युअसली निश जे असेल ना तर ते चेंज करणं. आता निश म्हणजे काय? निश म्हणजे एखाद्या विषयावरती तुम्ही व्हिडिओज बनवताय तर त्याला आपण निश बोलतो. तर तुम्ही डेली व्लॉग्स बनवताय, तुम्ही एज्युकेशनल व्हिडिओज बनवताय, तुम्ही ग्राफिक्सचे व्हिडिओज बनवताय किंवा तुम्ही इतर तुमच्या स्पेसिफिक एखाद्या फील्डमधले व्हिडिओज बनवताय. तर जे तुम्ही व्हिडिओज बनवताय ना तर कन्सिस्टंटली त्याच फील्डमध्ये तुमचे जे व्हिडिओज असतील ना तर ते बनवा. फॉर एक्झाम्पल, आता माझं चॅनल ओपन केलं मी, सुरुवातीचे काही व्हिडिओज माझे ट्रायल एररमध्ये गेले की कोणता निश चालतो वगैरे, पण मध्ये मला समजलं की माझ्या चॅनलवरती हा जो माझा चॅनल आहे तर हा फक्त आणि फक्त गृहिणींसाठी तयार झालेला आहे, माझा जो ऑडियन्स आहे तो, आणि त्यांना असे व्हिडिओज बघायला आवडतात जी वर्क फ्रॉम होम किंवा बिझनेस आयडियाज, पैशाशी रिलेटेड काहीतरी सांगते, सेव्हिंग, इन्व्हेस्टमेंट, बरेच काही. तर असा माझा ऑडियन्स जो होता ना तर तो तयार झाला होता माझ्या व्हिडिओजच्या आधारावरती, शॉर्ट्स असेल किंवा लॉंग असेल. पण मध्यंतरी काही माझ्या कारणांमुळे मला चॅनल जे असेल किंवा तो जो निश असेल ना तर तो कंटिन्यू ठेवता आला नाही आणि त्यामुळे मग मी इकडे डेली व्लॉग्स जे असेल ना तर ते पोस्ट करायला चालू केले, जे की अगदी अपोजिट होते. तर त्यामुळे काय झालं, पुन्हा व्ह्यूज ड्रॉप झाले आणि जो माझा एटी टू थाउजंडचा जो सबस्क्रायबर बेस झाला होता तर असं झालं की अरे ही काय पोस्ट करते मग दोनच, म्हणजे हिचे तर व्हिडिओज आम्ही का बघायचो, कारण ही काहीतरी बिझनेस टिप्स, ट्रिक्स, पैशाशी रिलेटेड काहीतरी, तर अशा गोष्टी सांगायची. पण आता अचानक ही पर्सनल लाईफ बद्दल बोलते. पण बऱ्याच लोकांना पर्सनल लाईफमध्ये काहीच इंटरेस्ट नसतो, बऱ्याच लोकांना इंटरेस्ट असतो की बिझनेसशी रिलेटेड टिप्स, म्हणजे व्यवसाय शिकायला आवडत असतो. त्यामुळे हा जो निश चेंज झाला ना तर त्यामुळे लोक काय करतात, एखादा व्हिडिओ तुमचा आला ना की मग त्याच्यावरती काहीच इंटरेस्ट दाखवत नाहीत. म्हणजे होम फीडला जर एखादा तुमचा व्हिडिओ गेला तर मग तो क्लिकच करत नाही की हे नाही बघायचंय आम्हाला, आम्हाला फक्त व्यवसायाशी रिलेटेड बघायचंय. पण आपण कंटिन्युअसली काय करत असतो की जे ऑडियन्सच्या अपोजिट असेल ना तर ते पोस्ट करत असतो आपल्या कन्व्हिनियन्ससाठी. तर तसं न करता तुम्हाला तुमचा ऑडियन्स जो आहे तर तो कशा बेसिसवरती तुमच्या अकाउंटला आलेला आहे, चॅनलला आलेला आहे, तर त्याच तुमचा जो निश असेल ना तर तोच कंटिन्युअसली ठेवा. निश कंटिन्युअसली चेंज करायचा नाही, नाही तर तुमचं चॅनल जे असेल तर ते फ्रीज होतं. आता माझं चॅनल जे आहे ना तर ते फ्रीज झालेलं आहे, त्यामुळे मी ज्या ज्या गोष्टी मला कराव्या लागतात माझं चॅनल अनफ्रीज करण्यासाठी तर त्या मी चालू केलेल्या आहेत आणि माझा निश जो आहे ना तर त्याच्यावरती मी जास्तीत जास्त फोकस करते. माझं स्टेप नंबर वन असणार आहे. त्यानंतर सेकंड माझ्याकडून जी चूक झाली किंवा तुमच्याकडूनही होऊ शकते तर ती आहे कन्सिस्टन्सी. तर YouTube ॲज अ करिअर जर तुम्ही एंटर करताय, बघा एखाद्या जॉबवरती तुम्ही जाताय ना तर मग असं असतं की कधीही गेलं तर चालेल नाही ना, तर त्याच पद्धतीने जर तुम्ही YouTubeवरती ॲज अ करिअर जर YouTubeला घेताय ना तुमच्या YouTubeच्या ऑडियन्सला घेताय ना, तर नक्कीच तिकडे थोडासा सिरियसपणा जो असेल ना तर तो असायला हवा. फॉर एक्झाम्पल, तुमचा व्लॉग आठवड्यातून, तुमचा व्हिडिओ जो काय असेल तो आठवड्यातून किती दिवस येणार आहे, दोन दिवस येणार आहे, तीन दिवस येणार आहे. फॉर एक्झाम्पल सोमवारी येणार आहे, शुक्रवारी येणार आहे, म्हणजे थोडेफार दिवस ठेवा. सोमवार मंगळवार व्हिडिओज येणार आणि पूर्ण आठवडा येणार नाही असं ठेवू नका, थोडंफार अंतर ठेवा, सो that तुमचे व्हिडिओज पण जे असतील ना तर ते ग्रो होतील. त्या अकॉर्डिंगली तुमच्या व्हिडिओजची कन्सिस्टन्सी मेंटेन करणं सुद्धा खूप जास्त महत्वाचं असतं. तर त्यासाठी तुम्ही एक गोष्ट करू शकताय की तुमचे व्हिडिओ जे असेल ना तर ते आधीच प्रिपेअर करून ठेवा. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही डेली व्लॉग्स करताय तर मग तुम्हाला ऑप्शन नाही आहे, आज जे काय रेकॉर्डिंग करताय तर ते at the end of the day तुम्हाला एडिटिंग करायचं आहे, व्हॉइसवर वगैरे द्यायचं आणि ते तुम्हाला उद्या पोस्ट करायचं. पण तिथे सुद्धा काय टायमिंगला पोस्ट करणार, अकरा वाजता करणार आहे, बारा वाजता, एक वाजता, तर ते तुम्हाला कन्सिस्टंटली फिक्स करायचं आहे आणि त्या अकॉर्डिंगली तुम्हाला पोस्टिंग करायचं आहे. जर तुम्ही एज्युकेशनल वगैरे बनवताय ना तर मग एक दोन तीन व्हिडिओज तुम्ही आधीपासूनच प्रिपेअर करून ठेवा. फॉर एक्झाम्पल, मधुराज रेसिपी जे की खूप मोठं चॅनल आहे, तर तिकडे तुम्ही बघितलात ना तर त्यांचे भरपूर दिवसाचे जे काही शूट असतील ना तर ते आधीच होतात. म्हणजे कधी कधी तर त्यांच्या चॅनलवरती सहा सहा महिन्याचे जे काही शूट्स असतील, रेसिपीज असतील ना पुढचे, तर ते ऑलरेडी त्यांच्याकडे तयार असतात. त्यामुळे त्यांना एक म्हणजे रिलॅक्स असतं आणि कन्सिस्टन्सी असल्यामुळे त्यांचं चॅनल जे असेल ना तर ते ग्रो होतं. त्यामुळे कन्सिस्टन्सी कधीच ब्रेक करू नका. आणि त्यानंतर तुमचा थर्ड पॉईंट जो काय आहे तर तो आहे की एखादा व्हिडिओ तुम्ही बनवता, ठीक आहे, तर तो व्हिडिओ बनवताना अगदी पॉईंट टू पॉईंट सगळ्या गोष्टी ज्या असतील ना तर त्या मेन्शन करा. फॉर एक्झाम्पल, आता मी एज्युकेशनल व्हिडिओज बनवते तर मी टोटल तीन पॉईंट्स जे असतील तर ते नोट डाऊन करून घेतले होते की कोणत्या कोणत्या टॉपिक्सवरती मला बोलायचं. तर व्हिडिओला बोरिंग करायचं नाहीये, म्हणजे बाहेरच्या ज्या काही गोष्टी असेल तर त्या व्हिडिओमध्ये ऍड करायच्या नाही, डायरेक्ट तुम्हाला तुमच्या पॉईंटवरती फोकस करायचा आहे, सो that audience जे असेल तर ते जास्तीत जास्त आपला व्हिडिओ जो असेल तर ते बघणार आहेत, म्हणजे वॉच टाइम जो आहे ना तर तो आपला वाढणार आहे. जर तुम्ही काहीतरी बोरिंग वगैरे काहीतरी बोलताय स्टार्टिंगलाच तर काय होतं सांगते, लोक क्लिक तर करतात, तुमचा थंबनेल वगैरे चांगलं असतं त्यामुळे व्हिडिओ तर क्लिक करतात, पण होतंय काय सांगते, चांगला किंवा बोरिंग नसल्यामुळे काय होतं, लोक पुन्हा बॅक येतात. मग YouTubeला काय वाटतंय की या व्हिडिओमध्ये काहीच असं चांगलं असं नाहीये किंवा इंटरेस्टिंग असं नाहीये, कारण ऑडियन्स याच्यावरती थांबतच नाहीये, जास्त वेळ हा जो व्हिडिओ असेल ना तर तो बघतच नाहीये. त्यामुळे तुमच्या व्हिडिओला पॉइंट टू पॉइंट आणि इंटरेस्टिंग बनवण्यासाठी जितके काही एफर्ट्स तुम्ही घेऊ शकताय ना तर तितके एफर्ट्स तुम्हाला घ्यायचे आहेत. तर टोटल हे तीन पॉईंट्स होते जे मी आज तुम्हाला सांगितले. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला काही पॉईंट्स सांगेन जे तुम्हाला कन्सिडर करायचे आहेत तुमचा जो चॅनल असेल ना तर तो ग्रो करण्यासाठी, कारण मी या सगळ्या गोष्टी माझ्या एक्सपिरियन्स वरून सांगते. माझा चॅनल एटी टू थाउजंड म्हणजे ब्याऐंशी हजार वरती आलेला आहे, पण कन्सिस्टन्सी किंवा नीशमुळे हे जे तीन मेजर प्रॉब्लेम्स मी सांगितले ना तर या प्रॉब्लेम्समुळे माझा जो चॅनल असेल ना तर तो फ्रीज झालेला आहे. म्हणजे व्हिडिओ अपलोड केला ना की अगदी म्हणजे माझ्या वडिलांच्या फोनमध्ये सुद्धा माझा जो व्हिडिओ पोस्ट मी करते ना तर त्याची नोटिफिकेशन YouTube पाठवतच नाही. तर इतकं म्हणजे फॅमिली मेंबर्सच्या फोनमध्ये पण पाठवत नाहीये. तर इतकं माझे इम्प्रेशन्स किंवा रीच जो असेल ना तर तो YouTube down करतोय, कारण मी माझ्या YouTubeला सिरियसली जे असेल तर ते घेत नाही आहे. तर हे पॉईंट्स तुम्हाला कसे वाटले आणि अजून तुम्हाला कोणत्या टॉपिक्सबद्दल जास्त शिकायचं आहे किंवा ऐकायचं आहे तर ते प्लीज मला कॉमेंट करून नक्कीच सांगा. Thank you so much for watching, keep supporting, bye. आणि हो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सॉरी व्हिडिओला लाईक करा आणि बघा कॉमेंट्सच्या बरोबर शेजारी हाईप नावाचं एक ऑप्शन आहे तर त्याच्यावरती क्लिक करा, सो that video जो असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आता हा हाईप काय आहे तर याच्यावरती मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेन, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून जे बेल आयकॉन आहे ना तर ती नक्कीच सेट करा. आपल्या चॅनलवरती जे काही व्हिडिओज असतील तर ते प्रत्येक सोमवारी, बुधवारी आणि शुक्रवारी तुम्हाला बघायला मिळतील, जे की एज्युकेशनल असतील, business tips, tricks, marketing tips, tricks तर याच्यावरती असणार आहेत आता इथून पुढचे सगळे व्हिडिओ. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त महिलांसोबत चॅनल जो असेल तर तो शेअर करा. Thank you, bye.